नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं Sharvari's kichanमध्ये. तर चला आज आपण बनवूया मस्त अशी तांदूळ कुंदळ्याची भाजी. तुमच्याकडे काय म्हणता येईल ते कमेंट करून नक्की कळवा. आमच्याकडे म्हणजे गावाकडे तांदूळ कुंदळा म्हणता, कोणी तांदूळजा म्हणतं, असं काही काही बऱ्याचशा ठिकाणी बरेचसे वेगळे वेगळे नावं असतात बरं का. तर चला, आणि मी त्यासोबत तुम्हाला काहीतरी छान असं सांगणार आहे जे तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला माहिती का, नेहमी हसत राहा, किती अडचणी आल्या तरी सकारात्मक राहा, कारण की आपल्या चेहऱ्यावरील हास्य आपली सर्वात मोठी शक्ती आहे बरं का. आवडला असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर आपण इथे ना भाजी मी आधीच म्हणजे निसून स्वच्छ धुवून घेतली होती. त्यानंतर कढई तापल्यानंतर मी तेल टाकलं, जिरे टाकले, मोहरी पण टाकली आणि त्यानंतर आपला ठेचा टाकून घेतला हिरव्या मिरचीचा. का तुम्हाला माहिती का, माझ्या मुलीला आहे ना ही भाजी म्हणजे तिला मेथीची भाजी आणि शेपूची भाजी खूप जास्त आवडती. ही भाजी म्हणजे तिला माहिती नाही, मी तर तिला मेथीची भाजी म्हणूनच खाऊ घातली, कारण की तिला म्हणजे हिरव्या भाज्या खूप आवडत्या. पण काही काही भाज्यांचे ते नावं सांगितले ना तर ती म्हणजे खात नाही, पण मी तिला मेथीची भाजी म्हणूनच खाऊ घातली, तिला तर खूपच आवडली. तुम्ही पण एक वेळेस अशी भाजी नक्की करून बघा. त्यानंतर इथं स्वच्छ धुतलेली भाजी मस्त अशी टाकून घेतली आणि छान भाजी अशी आलटून पलटून छान भाजी फ्राय करून घ्यायची मस्तपैकी. आणि तुम्हाला माहिती आहे का, हिरव्या भाज्या आहे ना अशा सिंपल केलेल्या छान वाटत्या, फक्त लसण हिरवी मिरची याच्यामध्ये छान वाटत्या. कांदा वगैरे टोमॅटो हे ते टाकून आहे ना तर मला तर अजिबात आवडत नाही, कारण की तशी म्हणजे एवढं काही छान पण नाही लागत आणि हिरव्या भाज्या सिंपल केलेल्याच छान वाटत्या बरं का. तर तुम्ही पण एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, अशी भाजी खूप छान लागते. तर मी इकडे छान भाजी अशी परतून घेतली आणि भाजी आहे ना म्हणजे तेलामध्ये छान फ्राय होऊ द्यायची, परतू द्यायची चांगली, त्यानंतरच मीठ टाकायचं, कारण की भाजी आज सुरुवातीला आहे ना म्हणजे खूप जास्त दिसती आणि ज्यावेळेस शिजती ना भाजी तर त्यावेळेस म्हणजे एकदम ती थोडी होऊन जाते. मग काय होतं, आपण मीठ जास्त टाकून म्हणजे जास्त होऊन जातं आपल्याकडून, तर ते खारट होऊन जातं परत. मग छान फ्राय झाली का थोडी कमी झाल्यानंतर मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कळतं पण किती टाकायचं किती नाही. तर मी ते थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, आपलं मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून, तर तेवढंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि ह्या भाजीला म्हणजे कोणी कोणी ना उकळून आणि पिळून पण घेतं, पण मी तशी नाही केली, अशीच केली, कारण की अशी पण छान लागते एकदम तेला मिठामध्ये चवीला एकदम छान लागते. तर मस्त अशी तयार झालेली आपली तांदूळ कुंदळ्याची भाजी. तर तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.